नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आज माझ्याकडे होतं ओलं नारळ. सो त्यापासूनच मी एक डिश तयार केलेली आहे, sweet dish. यासाठी एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याचा जो ब्राऊन पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. ही डिश तुम्ही सुक्कं नारळ असतं त्याने सुद्धा बनवू शकतात. फक्त 10 ते 15 मिनिटात ही डिश बनवून तयार होते. राखीला सुद्धा तुम्ही ही डिश नक्की बनवू शकतात. अशा प्रकारे ब्राऊन पार्ट काढून घेतलेला आहे आणि आता याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे याचे. अशा प्रकारे पीस मी कट करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेते मी. याला बारीक करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. या वाटीप्रमाणे 1.5 वाटी नारळाचा किस होता. सर्व प्रमाण मी याच वाटीने घेणार आहे. पॅन घेतलेला आहे, गॅसवर पॅन ठेवला आहे मी. त्यामध्ये घातलेला आहे 2 चमचा तूप. तूप मेल्ट झाल्यानंतर नारळाचा किस या ठिकाणी टाकायचा आहे. याला 5 मिनिट परतून घ्यायचं आहे. यातलं जे मॉइश्चर असतं ते कमी होईल तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. सर्व प्रोसेस लो फ्लेमवरच करायची आहे.
अशा प्रकारे ते हळूहळू मोकळं होतं. या ठिकाणी मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे आणि 3 ते 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. आता मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. थोडी थोडी मिक्स करते मी. अशा प्रकारे मिल्क पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी हे भाजून झालेलं आहे. आता या ठिकाणी दूध ॲड करून घ्यायचं आहे यामध्ये आणि याला परतून घ्यायचं आहे. याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये साखर ॲड करते मी अर्धा वाटी. याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रक्षाबंधनसाठी फार छान डिश आहे, पटकन बनते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. सर्व प्रोसेस लो फ्लेमवरच करायची आहे. आता याचं चेक करून घेते गोळा बनतो आहे का नाही ते. याला अजून होऊ द्यावं लागेल, प्रॉपर गोळा तयार होत नाही आहे म्हणून. यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकू शकता तुम्ही, जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. यामध्ये मी वेलची पूड ॲड केलेली आहे. आता याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता हे मिक्सचर रेडी आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता याला काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. या ठिकाणी हाताला तूप लावून घेतलं आहे मी आणि याचे गोल गोळे हलक्या हाताने याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये मी नारळाचा किस घेतलेला आहे आणि एका छोट्या वाटीमध्ये पिस्ता घेतलेला आहे. तुम्हाला पिस्ता नसेल लावायचा तर काजू बदाम सुद्धा तुम्ही लावू शकता. या ठिकाणी याचा लाडू तयार करून अशा प्रकारे नारळाचा किस लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लाडू तयार करून झालेले आहे. आता याला पिस्ता लावून घेते. रेसिपी अगदी सोपी आहे आणि चवीला टेस्टी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.